कुडित्रेच्या यशवंत सहकारी बँकेसाठी दुरंगी लढत होणार आहे हे आज निश्चित झालंय. आज अर्ज माघारीचा अंतिम दिवस होता. एकवीस जागांसाठी दोनशे छत्तीस उमेदवार रिंगणात होते. त्यामध्ये एकशे ब्याऐंशी उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. यावेळी निवडणूक कार्यालयात उमेदवारांची गर्दी झाली होती. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या यशवंत बँकेच्या एकवीस जागांसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. सत्तारूढ संस्थापक यशवंत पॅनेल विरुद्ध राजर्षी शाहू संस्थापक पॅनेल असे दोन पॅनेल रिंगणात आहेत. विरोधी शाहू आघाडीच्या पॅनेलमध्ये अमर पाटील, यशवंत मंचचे प्रकाश देसाई यांचे उमेदवार आहेत. तर सत्ताधारी संस्थापक पॅनेलमध्ये एकनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. दरम्यान दोन्ही गटात माघारीच्या अंतिम क्षणापर्यंत पॅनेलचा निर्णय झाला नसल्यानं शेवटच्या क्षणी माघार घेण्यासाठी उमेदवारांची झुंबड उडाली होती. सत्तारूढ संस्थापक यशवंत पॅनेलला कप बशी तर विरोधी आघाडीला अंगठी चिन्ह मिळालंय. या निवडणुकीत सर्वसाधारण गटातील सोळा जागांसाठी छत्तीस, इतर मागास प्रवर्ग एक जागेसाठी चार अर्ज, अनुसूचित जाती जमाती एका जागेसाठी तीन अर्ज, भटक्या विमुक्त जमाती एका जागेसाठी दोन अर्ज, महिला प्रवर्गासाठी दोन जागांसाठी सात अर्ज राहिले आहेत. तर बारा अपक्ष उमेदवार निवडणूक रिंगणात राहिलेत. शुक्रवारपासून दोन्ही पॅनेलचा प्रचार शुभारंभ होणार आहे.